मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर सोडा, आता वाजले सकाळचे साडेनऊ. हे बघा शिव महाराज. आणि आज झालं आहे मला थ्रोट इन्फेक्शन, म्हणजे काल रात्रीच झालं थ्रोट इन्फेक्शन. रात्री कमीत कमी झोपायच्या टायमिंगला मला घसा तसं इचिंग व्हायला लागलेली. मग जेव्हा मी अडीच वाजता परत उठलेलो ना मामाला दरवाजा बंद करायला, तेव्हा परत सुरू झालं मला, तेव्हा जास्त झालं होतं. आणि आता खूप त्रास होतोय. कशात माझ्या अशा फोड आल्यात माझ्या, जो मला नेहमीचा त्रास आहे ना पाणी किंवा हवा बदलल्यावर तो त्रास झाला आहे मला, खूप त्रास होतोय. आता काय बोलू नाही शकत जास्त, मी बोलू नाही शकत आहे, त्यामुळं खूप त्रास होतोय. औषध केलं आहे मी मिठाच्या पाण्याचं आणि मीठ आणि हळद गरम पाण्यात टाकून गुळण्या केल्यात. आता हळदीचं पाणी पण प्यायचं आहे. चला आता आपण पिऊयात, करूयात तसे उपाय आणि मग तुम्हाला भेटतो. आपल्या मामाने सगळं आवरायला, तर पटापटा सगळं आवरतो, त्यावरच्या कड्या खोलतो, लाईट बंद करतो, टाळे काढतो. आणि इथं होतोय माझा व्हिडिओ अपलोड. या मोबाईलमधून झाला आहे प्रॉब्लेम, या मोबाईलमधून व्हिडिओ जात नाही मम्मीला. हे बघा, this format is not supporting. हां हां त्यामुळे झाला आहे घोळ. मी पटकन दुकान बंद करतो आणि मग तुम्हाला भेटतो. आता इथं चालू आहे नोट चिपकवायचं काम. ही शंभरची जुनी नोट इथून फाटली आहे, आता हिला चिपकवायचं आणि मग मामा उद्या दादरला घेऊन जाणार. मित्रांनो, व्हिडिओ काही जात नाही मामीच्या मोबाईलमधले. तुम्हाला गोळ्या दाखवतोय बघा, या तीन गोळ्या आहेत. हा डोस संपल माझा उद्याच दिवसात. या गोळ्या महिनाभर खायच्या आहेत या, आणि या पण सकाळ संध्याकाळ खायच्या आहेत. ह्या अजून एक दिवस पुरतील मला, उद्याचा आणि परवाचा दिवस. एवढ्या काही गोळ्या आहेत, उद्या महिनाभर करायची आहे, बाकीचे तरी परवा संपतील. मामीच्या मोबाईलमधला व्हिडिओ जात नाही ना, तो प्रॉब्लेम झाला आहे. सोडा, आजच्या व्लॉग इथंच संपवतो. आज काय जास्त केलं नाही, कारण की घसा खूप दुखतोय, प्रमाणात जास्त दुखतोय, बोलायला पण त्रास होतोय, थूक पण गिळता येत नाही, एवढा त्रास होतोय. सोडा, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आजचा व्लॉग आवडला, व्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.